श्री विनायकरावजी पाटील साहेब यांची लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या जिल्हाध्यक्षपदी आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपणाशी बोलावं, आपणाला बोलावं आणि आपल्याशी चर्चा करावी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी जिल्हाध्यक्षांचं आणि पक्षाचं जी मत आहे ती मांडावं, यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. कृपया माननीय विनायकरावजी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी पक्षाची आणि जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची मांडावी.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी माझ्यावरती जी जबाबदारी या ठिकाणी टाकली, प्रथमतः पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, सुप्रियाताई रोहितदादा बसवराजजी पाटील साहेब आणि सर्व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ज्या दिवशी माझ्यावरती जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जबाबदारी या ठिकाणी दिली त्याच दिवशी आचारसंहिता लागली आणि त्याच दिवशीपासून निवडणुकीचा प्रोग्राम या ठिकाणी जाहीर झाला आणि म्हणून खूप या ठिकाणी अडचणीच्या काळात म्हणण्यापेक्षा कमी दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी लोकांच्या पर्यंत जावं लागणार आहे, लोकांच्या लागणार आहे, आणि त्या माध्यमातून या ठिकाणी निवडणुकीला पुढे जावं लागणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एवढ्या कमी वेळामध्ये या ठिकाणी आपल्याला बोलावून आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्याकडनं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो की जास्त जरी कुणाचं दाखवलं तर थोडंफार तरी आमचं या ठिकाणी आपण म्हणणं या ठिकाणी लोकांच्यापर्यंत आपण पोहोचाल अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आज तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आज महाराष्ट्रातली देशातली राजकीय काय परिस्थिती आहे. आज काही लोक म्हणतात की आता सगळं सत्ता त्यांची आहे, सगळं त्यांचं आहे, मग आता तुम्ही लोकांच्या समोर कसं जाणार आहे? त्यावेळेस आम्ही सगळ्यांना म्हणतो की आमच्यासोबत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार आहेत आणि त्या विचाराच्या जोरावरती आम्ही लोकांच्या समोर जाऊ. आणि मला खात्री आहे की लोक आज पश्चातापात आहेत. कुठलाच दिलेला शब्द हे शासन या ठिकाणी पाळत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे वातावरण होतं, खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला थोडासा फटका बसला. आता कसा बसला काय नाही ते नंतर आपल्याशी या ठिकाणी चर्चा करू. पण आज जे काही या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून उमेदवार लोकांच्या समोर जाणार आहेत ते नशिबवान राहतील असं मला वाटतं. कारण लोक त्यांच्यावरती नाराज आहेत. लोक आणि त्यांच्या बाजूने या ठिकाणी आता विरोधामध्ये या ठिकाणी कल या ठिकाणी लोकांचा दिसतोय. एकही शब्द ते पाळत नाहीत. निवडणुकीच्या रणांगणामध्ये आम्ही त्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर या ठिकाणी मांडू, आपल्याही समोर या ठिकाणी मांडू. ह्या लोकांनी आतापर्यंत राजकारण करत असताना कशा भूलथापा दिल्या, कशा थापा दिल्या, कसं लोकांना घडवण्याचा प्रयत्न केला, कसं लोकांना त्यांनी बनवलं आणि आजही बनवत आहेत, ह्या सगळ्या सविस्तर आपल्यासमोर या ठिकाणी मांडू. आज आपल्याकडनं एवढीच आमची अपेक्षा आहे, कधीतरी सत्याची बाजू, खऱ्याची बाजू आणि जे काही खऱ्या अर्थाने या देशातलं स्वातंत्र्य असेल, संविधान असेल, लोकशाही असेल, हे टिकवण्याच्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी मला वाटते की आपली असणार आहे. आणि ती जबाबदारी जर आपण पूर्ण केली तर निश्चित आमच्यासारख्याला फायदा या ठिकाणी होऊ शकणार आहे. माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे, जे सत्य आहे, जे खरं आहे, जे लोकांच्यासाठी करणं अपेक्षित आहे त्या गोष्टी आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं. थोड्याच दिवसामध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा करू आणि जिल्ह्यामध्ये आमची ताकद, कारण आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाशिवाय या जिल्ह्यामध्ये दुसऱ्यांना कुणालाच पर्याय नाही, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं तुम्हाला एक महिन्याच्या आत या ठिकाणी दाखवून देऊ, एवढाच आपल्याला शब्द देतो आणि थांबतो.
पाटील साहेब, आता नुकत्याच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका समोर आहेत तुमच्या. तर आघाडी म्हणून लढणार आहेत का स्वतंत्र लढणार का, काय तुमचं नियोजन?
नाही, आता वरून तर त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत, तुम्ही स्थानिक जिल्हा लेवलला तुमचं तुम्ही वातावरण एकत्रित बसा. आता आम्हाला जर मान सन्मानानं जिथं आमची ताकद आहे तिथंच आम्ही मागू.
अवांतर आम्ही कुठं आणि जिथं आम्हाला समजा सोबत तर घ्यायचं, जिथं जागा निवडून येत नाही त्या ठिकाणी आम्हाला जर त्यांनी उमेदवारी दिली तर आम्ही त्या उमेदवारी घेणार नाही. जिथं आमचे कार्यकर्ते लढणारे आहेत, जिथं आमच्या पक्षाची ताकद आहे, अशा ठिकाणी त्यांनी जर मान सन्मानानं किंवा एक आम्हाला सोबत घेऊन जर या ठिकाणी त्यांनी निवड महाविकास आघाडी म्हणून पुढे जायचं ठरवलं तर आम्ही त्यांच्यासोबत आहे.
जबाबदारी द्यायला वेळ झाला का पक्षाला?
नाही, काय झालं, मागं नाशिकचा ज्यावेळेस पहिला मोर्चा काढला त्यावेळेस काही 10-15 जे आमच्या पक्षाचे त्याच्यामध्ये संजय सेठे साहेब असतील असे काही जे टीम म्हणून तिथं काम केले त्यांनी. त्यावेळेस मग ते रोहितदादा आणि शशिकांत शिंदे साहेब म्हणाले की हे 10-15 लोक, त्यामध्ये बसवराज पाटील साहेब तर अगोदरच, पण ह्या 10 लोकांना आमच्यासोबत घेऊन महाराष्ट्रात काम करायचे आणि म्हणून संजय भाऊला या ठिकाणी वर घेतलं त्यांनी, म्हणजे महाराष्ट्रातल्या टीममध्ये. त्यांनी सांगितले की मग इथं विनायकरावावर जबाबदारी द्या. तर तुम्हालाही माहिती आहे, आता निवडणूक डोळ्यासमोर आहे, एवढ्या कमी दिवसात आपल्याला हे सगळं या ठिकाणी वातावरण निर्माण करायचं आहे. आणि माझी खात्री आहे की 15 दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, पाटील साहेब असं की बुलंद तोफ असताना खूप दिवसानंतर पाटील साहेब दिसले
महाराष्ट्रात.
संजय भाऊ आता आहेत का वरच गेले तिकडं?
नाही, आज मुंबईत असतील ते.
वर नाही गेले.
नाही, वर म्हणजे यांचे पाटील साहेबांची भाषा आहे ना, त्यांना वर घेतलं ते
वर म्हणजे प्रदेशवर.
हो,
आणि आता वेळ कमी आहे आपल्याकडे. तुम्ही कार्यकर्त्याशी कधी चर्चा करणार, त्यांचे मत कधी जाणून घेणार तुम्ही?
साहेब,
काय नियोजन आहे पुढचं?
काम करणाऱ्या माणसाला मत आम्हाला सगळं अगोदरच जाणीव आहे. तुम्हाला माहिती आहे, 2 वेळेस अपक्ष म्हणून निवडून आले त्या मतदारसंघात आणि
कुठल्या पक्षाकडून?
अपक्ष म्हणून झाला, म्हणजे कुठल्याही बाकीच्या पक्षाचा कुठलाच ते अनुभव आहे. आता तर पवार साहेबांची एवढी मोठं विचाराची ताकद आणि बसवराज पाटील साहेबांची
नेते म्हणून 2 वेळेस निवडून आला तो, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
कार्यकर्त्याच्या निवडणुकीत मी जरी नेता म्हणून राहिलो असलो, कायम पंचायत समिती, मार्केट कमिट्या आणि मागच्या वेळेस 9 जिल्हा परिषद चालले होते मतदारसंघातून. पहिल्यांदा ते आमदार असताना शिरूरमधून सुद्धा जिल्हा परिषदचा सदस्य मी केला होता, ते आमदार असताना पंचायत समितीचा सदस्य केला होता. तुम्हाला चित्र या निवडणुकीमध्ये निश्चित वेगळं तुम्हाला दाखवून देतो. वेळ जरी कमी असला तर अनुभव खूप मोठा आहे.
अजून एक पक्षाचे जिल्हाध्यक्ष तुमच्या गावातलेच आहेत, अहमदपूरचेच आहेत ते, आणि तुमचे कार्यकर्ते असा कसं म्हणजे निवडणूक ही पूर्ण कशी तुम्ही तयारी केली?
उद्धव साहेब ठाकरेच्या पक्षातले
दुसऱ्या एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे अहमदपूरचेच आहेत आणि तुम्ही आता ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झालात त्या पक्षाचे.
ग्रामीणचं कुठल्या पक्षाचं नाही.
बाबासाहेब पाटील.
होते.
बाबासाहेब पाटील राष्ट्रवादीचे आहेत ना?
बाबासाहेब पाटील
हां,
तेही जिल्हाध्यक्ष आहेत. मग आता तुमचं
आता कुठे जिल्हाध्यक्ष?
आता नाही असं अफसरबाई आहेत आता.
आता नाही.
हो होते.
तुम्ही हे कार्यकर्त्यांशी डायलॉग कसं करणार तुम्ही हे सांगा.
हा, नेटवर्क कसं आहे तुमचं?
महिलांचा विभाग दिसत नाही तुमचा.
मी मागच्या वेळेस राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक त्यांच्या मनातली खंत बोलून दाखवली की त्यांना 4 जागा दिले की बाकी कुठल्या जिल्ह्यातल्या जागा घ्यायची गरजच नाही आणि कुठं तर जाऊन बसून या ठिकाणी त्यांनी आघाडी करायची, असं होणार नाही.
तुमची आघाडी जर झाली तर तुमच्या किती जागा तुम्ही निवडून लढवणार?
मी आज काही सांगत नाही, पूर्ण मतदारसंघामध्ये पूर्ण आढावा घेतल्याच्या नंतर आता आमची उदगीरमध्ये किती ताकद आहे, निलंग्यात किती ताकद आहे, औशामध्ये किती ताकद आहे, अहमदपूरमध्ये किती ताकद आहे, हे सगळं.
काल परवा एक बैठक झाली मुंबईला. शरद पवार
आणि मग ते जर आम्हाला सगळे जर सन्मानानं घेत असतील तर आम्ही बिलकुल त्यांच्यासोबत जायला तयार आहे.
मागच्या 2-3 दिवसापासून मुंबईला बैठका होतात राष्ट्रवादीच्या. पवार साहेब स्वतः म्हणले की फक्त भाजप सोडून आपल्याला युती करायची.
दौरा कधीपासून सुरू करतो?
मग इथे शहरात तुमचं काय नियोजन आहे? आपला जिल्हा लातूर जिल्हा म्हणून
भाजप म्हणजे आता पवार साहेबांचं म्हणणं असं होतं की हे दोन पक्ष म्हणजे भाजपचेच आहेत,
कोणते?
म्हणजे अजितदादाचा पक्ष असेल किंवा शिंदे साहेबांची सेना असेल.
एकनाथ शिंदे.
आज जरी वाटलं तर ते बस म्हणलं की बसणार, उठ म्हणले की म्हणलं युती करा म्हणले की करणार, जिथं सोडून द्यायचं असलं ते सोडून देणार, म्हणजे ते भाजपचेच आहेत, त्यांना सोडून युती करा असं सांगितलं त्यांनी, आपल्या आघाडी करा.
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये जागा वाढणार का राष्ट्रवादीची?
101%.
एकच जागा खूप दिवसापासून.
एकच आहे सगळ्यात भारी आमचा. यावेळेस बघा तुम्ही परिस्थिती कशी ती.
बरं पाटील साहेब, आपण खूप अनुभवी आहात, आपण भरपूर निवडणुका पाहिल्या.
दौरा सुरू कधीपासून करताय?
अगोदरचे आम्ही जिल्हाध्यक्ष कधी अशी पत्रकार परिषद घेताना पाहिलेच नाही. तर फक्त आपण हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, डोळ्यासमोर तुम्ही पत्रकार परिषद ठेवले तर असंच कंटिन्यू पत्रकारांशी कम्युनिकेशन ठेवणार आहात.
नाही, पत्रकारांसोबत तर कम्युनिकेशन ठेवलं तरच आमचं लोकांपर्यंत जाईल ना, नाही तर आम्ही जर तुमच्यासमोर
नाही, अगोदरच्या जिल्हाध्यक्षाचा असा काही प्रकारच नव्हता.
आपल्या पक्षाच्या कधीच पत्रकार परिषदा लातूर शहरात झालेल्या आम्ही पाहिल्या नाहीत किंवा आलो नाहीत कधी.
नाही नाही
आणि चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी पण.
शहरातले होत नाही ना.
नाही, आता हे कसं आहे, माझी तुम्हाला भेटण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की आमच्या ज्या भावना आहेत किमान किंवा आमच्या पवार साहेबांचा जे राष्ट्रवादी पक्ष आहे ते लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे. आज जे काही चाललंय काय महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, ते वातावरण कुठंतरी या ठिकाणी बाजूला सारून एक चांगला विचार लोकांच्या समोर आला पाहिजे, यासाठी जे आमचे प्रयत्न आहेत ते तुम्ही पुढे न्यावेत, एवढीच यामागचे आमचे उद्देश आहे.
चांगला विचार लोकांपर्यंत कधीपासून पोहोचायला सुरू होणार आहे?
आता आजपासून
म्हणजे जिल्ह्याचा दौरा कधी करताय?
उद्या रेणापूर आहे, परवा दिवशी आता पाटील साहेबांची चर्चा करून उदगीर निलंगा 10 तारखेच्या आत हे पूर्ण दौरा आमचा होणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यासोबत आम्ही बसू.
हां,
जे कोणी आता महाविकास आघाडी आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे त्यांच्यासोबत बसून.
तालुका अध्यक्षाच्या निवडी आता काही नवीन का पूर्वीचीच राहणार सर?
नाही, आता आहेत ते तर आहेतच.
काही बदल करायला
आता जे काही पक्षाचा वरून आदेश येईल त्या पद्धतीनं निर्णय घेऊ.
नाही पाटील साहेब, अहमदपूर, उदगीर आणि औसा या ठिकाणी तुम्ही तुमच्या पक्षातनं बाहेर गेलेल्या लोकांना धडा शिकवणार का या निवडणुकीत?
नाही, आता आम्ही कसं आहे, बाहेर गेलेल्या लोकांना धडा शिकवणार नाहीत, पण आता भाजपच्या विचाराला धडा शिकवण्यासाठी आमचा या ठिकाणी निर्णय असेल. जर ते सगळं आणखी विचार बदलून आमच्यासोबत येत असतील तर पाटील साहेब निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीचा. असंही नाही की जे तिकडे गेलाय ते तिकडलाच राहणार आहे. आता सगळ्यांना अनुभव आलेला आहे, बरेच आता संपर्कात आहे. 4 दिवसात तुमच्या लक्षात येईल की इन्कमिंग आता तिकडे वाढते का आमच्याकडे वाढते.
काही
माग काही दिवसापूर्वी
घरवापसी होणार.
हा,
पाटील साहेब, माग काही दिवसापूर्वी संजय शेट्टी यांना काढा म्हणून एक दुसरा गट तुमच्याच पक्षातला सक्रिय झाला होता. त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती.
नाही नाही, तसा काही विषय नाही.
मग ते त्यांना सोबत घेणार का तुम्ही?
आणि तुमच्या माहितीच तो सांगतो की संजय भाऊ शेट्टी साहेबांनीच माझं नाव सांगितलं किंवा मला जर तुम्ही वर या ठिकाणी तुमच्या ह्याच्यामध्ये काम करण्याची संधी दिली तर विनायकरावला तिथं, आणि मी अगोदर तयार पण नव्हतो, पाटील साहेबालाही माहिती आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे इथं काही एवढा सोपा खेळ नाही.
नाही नाही, पण
अगोदर घरच्यासोबत पुन्हा बाहेरल्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडी करताना कार्यकर्त्यासाठी लढावं लागतं आणि आम्हाला गृहीत धरून चलावं अशीच अपेक्षा आहे तुमच्या माध्यमातून.
आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. तुमच्याच तालुक्यातले मंत्री असं म्हणतात की कार्यकर्त्यांसाठी बँका खाली कर. तुमचं काय मत आहे?
आत्तापर्यंत त्यांचा अनुभव तुम्हाला माहिती आहे. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे भाऊ, त्यांचा मुलगा, त्यांचा पुतण्या, यांच्या पलीकडे त्यांचा कार्यकर्ताच नाही. त्याने बँकाच काय काही खाली करते तेवढ्याच घरातल्यासाठी. आता त्यांचे उमेदवार तुम्हाला सांगतो, पुढचे सभापतीसाठी मुलगाला उभं करणार, जिल्हा परिषदमध्ये पुतण्याला उभं करणार. 2 ओपन जागा आहेत, त्या 2 जागा संपल्याच्या नंतर दुसऱ्या कुठल्याच कार्यकर्त्याचं त्यांना देणं घेणं नाही, काहीच कुठल्या गोष्टी नाही. परिवाराच्या पलीकडे पक्ष नाही त्यांचा.
म्हणजे अहमदपुरात असं म्हणता येईल, राजा का बेटा ही राजा बनेगा.
हा, असंच आहे ना.
कार्यकर्त्याला चान्स नाही.
माहिती घ्या तुम्ही कोणाकडून, त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारा, कार्यकर्त्यासाठी कधी त्यांनी काय काय आतापर्यंत काय प्रयत्न केलेत का? आणि मी कार्यकर्त्याला जेवढा मान सन्मान दिला आहे, जेवढं कार्यकर्त्यांना संधी दिली आहे, जेवढे कार्यकर्ते उभं केलेत, मी आता तुम्हाला अगदी म्हणजे खरं सांगतो, एकाही निवडणुकीत माझ्याकडे पैसे राहत नाहीत.
तरी मी आज 6 निवडणुका खेळलो आलो त्यांच्यासोबत. हे कुणाच्या जीवावर? कार्यकर्त्याच्या जीवावरच आहे. आणि म्हणून एवढं लोकांचं मला जर सहकार्य आहे तर त्यांना घाबरायची काही गरज नाही.
तुमच्या कन्येचे फोटो सोशल मीडियावर फिरतायत की जिल्हा परिषद लढवणार आहे, त्याच्याबद्दल काय म्हणता?
नाही, आता लोकांना वाटतंय की जिल्हा परिषदला महिलेला या ठिकाणी, पण त्या लोकांच्या भावना आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की माझी मुलगी उभा टाकणार नाही, माझ्या राजकारणात दुसरं कोणी नाही माझ्याशिवाय.
मित्रपक्ष आपल्याला योग्य न्याय देतील असं वाटतंय का?
नाही देऊन काय करणार आहेत? आमची ताकद जर असेल तर न्याय द्यावाच लागेल त्यांना. जर समजा इथं सत्ताच महाविकास आघाडीची आणायची असेल तर दुसरा पर्याय त्यांना काय असणार आहे? पण आज आम्ही मागत नाहीत. आमचं वातावरण, आमचं जिल्ह्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद बघून त्यांना सुद्धा निर्णय घ्यावाच लागेल आणि आम्हाला मान सन्मानानंच या ठिकाणी त्यांना सोबत घ्यावं लागेल.
बढिया बढिया.